नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हेज स्प्रिंग रोल. मस्त असे व्हेज स्प्रिंग रोल आपण आज बनवणार आहोत. स्प्रिंग रोल बनवण्यासाठी त्यामध्ये जी फिलिंग बनवतात ती फिलिंग कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यानंतर रोल शीट कशी बनवायची, त्याचं बॅटर तयार करून ती रोल शीट कशी बनवायची ते पण आज आपण पाहणार आहोत. त्यानंतर रोल कसे करायचे स्प्रिंग रोलचे ते पण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. व्हेज स्प्रिंग रोल आपण बनवत आहोत. आपण आधी फिलिंग बनवून घेणार आहोत आतली. आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालत आहोत. 2 चमचे तेल घालायचं आहे. 2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण 1 चमचा लसूण घालत आहोत. लसूण किसलेली आहे बारीक. 1 चमचा किसलेला आला घालत आहोत. इथे मी 1 मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची पेस्ट पण टाकू शकता तुम्ही. आता चांगलं परतून घ्यायचं आहे तेलावर लसूण आणि आला. आला लसूण मिरची तेलावर चांगली परतून घ्यायची आहे. आता हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे आला लसूण मिरची. यामध्ये आपण आता भाज्या घालून घेऊया. इथे शिमला मिर्च घेतलेली आहे मी, 2 शिमला मिर्च आहेत उभे चिरलेली आहे ती घालूया. 2 गाजर आहेत ते पण उभे चिरून घेतलेले आहेत. भाज्या सर्व धुवून घेतलेल्या आहेत आधीच. 1 वाटी कोबी किसलेला आहे, कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. आता या भाज्यांना जरा परतून घेऊया आपण. सर्व भाज्या धुवून चिरून घेतलेल्या आहेत, सर्व उभ्या चिरलेल्या आहेत, बारीक चिरलेल्या आहेत. कोबी पण बारीक चिरून घेतलेला आहे. सर्व भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आता मिक्स करून घेऊया. भाज्या आपण थोड्या परतून घेतल्यात तेलावर. आता यामध्ये आपण सर्व सॉसेस घालून घेऊया. रेड चिली सॉस आहे 2 चमचे घालत आहोत. टोमॅटो सॉस केचप 2 चमचे, सोया सॉस पण 2 चमचे घालत आहोत. ब्लॅक पेपर 1 चमचा, 1 चमचा व्हिनेगर. व्हिनेगरच्या जागी तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता. चवीसाठी मीठ घालत आहोत आपण. आता हे सर्व ना मिक्स करून घेऊया. गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि पटापट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण मीठ टाकलेलं आहे, भाज्यांना आपल्या पाणी सुटेल, यासाठी गॅस फास्ट ठेवून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
2 मिनिट फास्ट गॅसवर हे चांगलं परतून घ्यायचं आहे सर्व सॉसेस वगैरे. स्लो गॅसवर परतायचं नाही आहे, फास्ट गॅसवरच परतायचं आहे. फास्ट गॅसवर आपण हे 2 ते 3 मिनिट भाज्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. स्लो गॅसवर परतायच्या नाहीत, फास्ट गॅसवरच भाज्या आणि सॉसेस सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. स्लो गॅसवर काय होणार, पाणी सुटणार जास्त, कारण आपण मीठ आणि सॉस टाकलेलं आहे, त्यामुळे भाज्यांना पटकन पाणी सुटणार. त्यामुळे फास्ट गॅसवरच भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही नूडल्स पण टाकू शकता. नूडल्स थोडे बॉईल करायचे आणि तुम्ही याच्यामध्ये नूडल्स पण घालू शकता. पण आता आपण हे फक्त भाज्यांमध्येच करणार आहोत, नूडल्स नाही घालणार आहोत. आता आपल्या या भाज्या इथे चांगल्या परतून झालेल्या आहेत. याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालत आहे. पातीचा कांदा असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता. मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्या भाज्या रेडी झालेल्या आहे. आपली जी फिलिंग आहे ती रेडी झालेली आहे. ही थंड करायची आहे आपल्याला. आता एका भांड्यामध्ये काढूया आणि थंड करायला ठेवूया. इथे आपण फिलिंग काढून घेतलेली आहे, थंड करायला ठेवले. आता आपण स्प्रिंग रोलची शीट बनवून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे आणि 1 कप कॉर्नफ्लॉवर. थोडंसं मीठ घालत आहे मी याच्यामध्ये चवीसाठी. आता आपण ह्याच्यामध्ये ना पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे. इथे आपण पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठड्या चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत, गुठड्या ठेवायच्या नाही आहेत पिठामध्ये बिलकुल. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी बेतात घालायचं आहे. जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाही आहे. बघा, अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालं पाहिजे. जास्त पातळ करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही, याच प्रमाणात मीडियम ठेवायचं आहे पीठ. बिलकुल असं बॅटर राहिलं पाहिजे. आता इथे आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन स्लो गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. पॅन नॉनस्टिकच घ्यायचा आहे, नॉनस्टिक पॅनशिवाय इतर कुठलाही पॅन घ्यायचा नाही आहे. तर यामध्ये आपल्याला बॅटर घालायचं आहे आणि ते सर्व ठिकाणी पसरवून घ्यायचं आहे. आता आपण हे बॅटर टाकलेलं आहे. स्लो गॅसवरच ह्याला गरम करायला ठेवायचं आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. नॉनस्टिकच तवा यूज करायचा आहे. आता हे जेव्हा सर्व बाजूने जेव्हा उकटेल ना तेव्हाच त्याला पलटी करूया आपण. एकदा पलटी मारूनसुद्धा घेणार आहे, नाही मारली तरी चालेल. स्लो गॅसवर याला गरम करून घ्यायचं आहे. ते आपली शीट आपण टाकलेली आहे, काढूया. मी दुसऱ्या साईडने पण जरा एक अर्धा सेकंद शेकून घेते. जास्त शेकायची नाही आहे, थोडीशी शेकायची आहे. तवा आपला चांगला तापून घ्यायचा आणि मग त्याला स्लो करून टाकायचा, नाहीतर शेकत नाहीत पटापट.
आता इथे आपण पुन्हा दुसरी एक शीट घालून घेऊया पॅनवर. अशा प्रकारे पॅन पूर्ण हलवायचं आहे आणि ती पसरवून घ्यायची. इथे शीट आपण पलटी मारलेली आहे, दुसऱ्या बाजूने पण हलकी शेकून घ्यायची आहे, जास्त शेकायची नाही आहे. आता आपली इथे दुसरी शीट पण तयार झालेली आहे. पहिली आपण पोळी शीट काढली होती स्प्रिंग रोलची, त्याला खाली मी डिश आहे, डिशवर मी मैदा थोडा पसरवून ठेवला. मैदा पसरवायचा यासाठी की कारण या चिकटायला नाही पाहिजेत, डिशला पण चिकटू शकतात, म्हणून खाली पहिले मैदा पसरवला आणि आता आपण वरून पण थोडं मैदा घालून ठेवणार आहोत. मैदा लावून ठेवायचा, मी हाताने जरी लावला तरी चालेल, कारण जेणेकरून एकावर एक टाकल्यावर त्या एकमेकाला चिकटणार नाही, त्यासाठी थोडा मैदा लावून ठेवायचा. आता आपण याच्यावर दुसरी पण घालूया, एकावर एकच ठेवणार आहोत. हिला पण आपण मैदा लावणार आहोत. अशा प्रकारे वरतून मैदा लावून घ्यायचा. इथे आपण काही शीट बनवून घेतलेले आहेत, एकदम नरम आहेत. थोड्याशा शीट बनवून घेतलेल्या आहेत. वरती आपण मैद्याचं पीठ दोन्ही साईडने लावून घेतलेलं आहे, जेणेकरून या चिकटणार नाहीत, खूप नरम असतात. पाहिजे तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा टाकून झाकून ठेवू शकता बनवायच्या वेळेला. इथे आपण मैद्याची पेस्ट करून घेणार आहोत. थोडासा मैदा घ्यायचा आहे, 2 चमचे, 2 ते 3 चमचे घ्यायचा. आपल्याला वरतून लावण्यासाठी पेस्ट करायचे. थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ करायचे नाही आहे, थोडी घट्टच ठेवायचे. पेस्ट करत आहोत आपण, त्याला लावण्यासाठी आपण पेस्ट करत आहोत. अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायचे, पातळ नाही करायचे. शीट आपण घेऊया. शीटला ना ही पेस्ट आहे मैद्याची, ती लावून घ्यायची साईडने. त्याच्यामध्ये फिलिंग भरूया, जेवढी गरज आहे तेवढंच फिलिंग भरायचं आहे आणि दोन्ही साईडने याला असं बंद करून घ्यायचं आहे आणि असं वरती उचलून याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड करताना व्यवस्थित, जेणेकरून साईडने खुलणार नाही. याच्यासाठी ही पेस्ट लावून घ्यायची, तुम्हाला पाहिजे अशी साईडने पेस्ट लावून घ्या, जेणेकरून हे खुलणार नाही. आणि असा फोल्ड मारत जायचं आहे. कुठे जर खुलला असेल किंवा क्रॅक पडला असेल तर तिथे तुम्ही पेस्ट लावू शकता.
याचा रोल करून घ्यायचा आहे. आपण ठेवून घ्या. आता आपण इथे काही स्प्रिंग रोल बनवून घेतलेले आहेत, तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम केलेलं आहे. मीडियम गॅसवर तेल आपण गरम करून घ्यायचं आहे, चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि परत गॅस मीडियमच ठेवायचा आहे, फास्ट पण ठेवायचा नाही आहे. आता इथे आपण तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे रोल सोडूया. जेवढे राहतील तेवढे सोडा, जास्त पण सोडू नका. मी आधी दोनच सोडते. तर रोल आपल्याला चांगले बाहेरून ब्राऊन असे तळून घ्यायचे आहेत, हलके ब्राऊन बदामी कलरवर आपल्याला हे रोल तळून घ्यायचे. एकदम स्लो गॅसवर हे रोल तळायचे नाही आहेत, थोडीशी फ्लेम वाढवायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर हे रोल तळून घ्यायचे आहेत. स्लो गॅसवर हे तळणार नाहीत, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवर हे रोल तळून घ्यायचे आहेत, पलटी करायचे आहेत. मस्त कुरकुरीत असे स्प्रिंग रोल आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, करपवायचे नाही आहेत. आता हे आपले झालेले आहेत, आपण काढून घेऊया. रोल सर्व तळून झालेले आहेत. आपण एक कटिंग करून पण बघूया. एक कटिंग करते मी. गरम आहेत. तुम्ही बघू शकता गरम आहेत, गरमागरम स्प्रिंग रोल आहे ते. आतमध्ये फिलिंग पण बघू शकता तुम्ही कशी मस्त दिसते. आपले इथे स्प्रिंग रोल तयार झालेले आहेत. आपले इथे स्प्रिंग रोल तयार झालेले आहेत, व्हेज स्प्रिंग रोल तयार झालेले आहेत. मस्त लागतात, कुरकुरीत झालेले आहेत. बाहेरचं जे हे आहे रोल्स ते कुरकुरीत झालेले आहेत, आतलं फिलिंग मस्त झालेलं आहे. तुम्ही करून पहा, मस्त लागतात खायला, खूप टेस्टी लागतात. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.